स्वप्न मोठे असतील तरच ते साकार होतील, असंच स्वप्न उराशी बाळगून सावंतवाडीच्या ननंद भाऊजाई पुण्यामध्ये चालवतात आपला स्टॉल. ताईंच्या या स्टॉलला तीन वर्ष झालेली आहेत आणि तीन वर्षापासून ते आपल्या हातची चव पुण्यातल्या लोकांना देत आहेत. ताईंच्या स्टॉलवर तुम्हाला कोकणी आणि मालवणी पद्धतीचे तांदळाच्या पिठातले भिड्यावरचे घावणे मिळतील. म्हणजे जर तुम्हाला कोकणातली आठवण आली तर ह्यांच्या स्टॉलवरती जायचं आणि मस्तपैकी तांदळाचे घावणे खायचे. या तांदळाच्या घावण्याबरोबर तुम्हाला दिली जाते ती हिरवीगार अशी नारळाची चटणी, जी आंबट आणि तिखट असते. तसंच यांच्या स्टॉलवरती तुम्हाला रागी डोसा सुद्धा मिळणार आहे. घावण्याचं पीठ आणि रागी डोसाचं पीठ ताई घरूनच बनवून आणतात. पण तुम्हाला माहितीये का, रागी डोसा हा सगळ्यात उत्तम आहे, कारण की रागी म्हणजेच नाचणीमध्ये हाडं मजबूत करणं, तसंच वजन नियंत्रित करणं आणि आयरनची कमतरता दूर करणं हे सर्व गोष्टी. आपल्या घरी तर नाचणीची भाकरी बनतच असती. तुमच्या घरी किंवा ऑफिसमध्ये पार्टी किंवा फंक्शन असल्यास तुम्हाला जर बल्कमध्ये कोकणी पद्धतीचं जेवण हवं असेल तर तुम्ही ताईंकडे बल्कमध्ये ऑर्डर सुद्धा देऊ शकता. खायला हेल्दी आणि सॉफ्ट रागी डोसा जर तुम्हाला खायचा असेल आणि जाळीदार घावणे खायचे असेल तर वाट कसली बघताय? लवकरात लवकर व्हिजिट करा पुण्याच्या दुर्गा टेकडीला.